नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या काही दिवसांपासून आपण अर्थातच रशिया आणि अमेरिका यांनी भारताला देऊ केलेली फायटर जेट्स आणि भारताची त्याबद्दलची असणारी भूमिका, याशिवाय मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भरता या दोन शब्दांना भारताच्या दृष्टीने असणारं महत्त्व आणि त्या दिशेने भारताचे सुरू असणारे प्रयत्न या सगळ्याबद्दलच माहिती घेत आहोत. आणि म्हणूनच आज आपण याच नेमक्या विषयावरती चर्चा करणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, भारतीय हवाई दलाला अर्थातच फायटर जेट्सची गरज आहे याच्यावरती आपण कायम चर्चा करत आलेलो आहोत. पण केवळ आणि केवळ आधीची फायटर जेट्स रिटायर झालेली आहेत किंवा त्यांचं कार्यक्षमता संपलेली आहे एवढं एकमेव कारण यामागे आहे असं वाटतं तुम्हाला?
ते कारण नक्कीच आहे. मुख्य कारण तेच आहे. कारण MiG-21 जे होते विमानं, ती 1960च्या दशकामध्ये भारतीय वायुसेनेत आली होती आणि बरेच वर्ष, दशकं जवळजवळ त्यांनी आपली सर्व्हिस दिली. वायुसेनेने त्याचा पूर्णपणे उपयोग करून घेतला. त्यांच्या वेळेस म्हणजे त्या जमान्यामध्ये ते सगळ्यात चांगलं चपळ असं एक विमान होतं, फायटर जेट होतं. पण आधुनिक जे काही आता रिक्वायरमेंट आहेत, ज्याच्यामध्ये जरूर पडते वायुसेनेला, त्या सगळ्याला आपोआपच नवीन विमानं आणण्याची जरूर असते. आणि ते ज्या संख्येमध्ये MiG-21 बाहेर जात होते, एअरफोर्सच्या रिटायर होत होते, त्याच संख्येमध्ये त्यांचं रिप्लेसमेंट होत नव्हतं. आणि 2001 मध्ये भारतीय वायुसेनेनी एअर हेडक्वार्टर्सनी सरकारला एक प्लॅन दिला होता की 126 फायटर जेट घेतले पाहिजेत, ते पूर्ण जसे जसे रिटायर होत जातील त्यांच्या जागी रिप्लेसमेंट आणण्यासाठी म्हणून, आणि ते येत्या 10 वर्षात आपण वायुसेनेमध्ये त्यांना सामील केलं पाहिजे असं 2001 मध्ये म्हटलं. पण त्याचं प्लॅनिंग, त्याचं टेंडरिंग करता करता आणि त्याचं सिलेक्शन करता करता 2012 उजाडलं आणि तोपर्यंत काही निर्णय झाला नव्हता. मग 2014 मध्ये जेव्हा मोदी सरकार आलं तेव्हा मनोहर पर्रिकरांनी जेव्हा बघितलं की त्या प्रोसेसमध्ये, त्या टेंडरिंगमध्ये कुठल्याच प्रकारे ते सिलेक्शन करता येणार नाही, जे 4 का 5 विमानं जे कॉम्पीट करत होती, स्पर्धेमध्ये होती की भारतीय वायुसेना कोण येते, तो मोठा कॉन्ट्रॅक्ट होता 126 विमानांचा. तर 126 तर मग एकदम कोणाकडनं घेता येत नव्हते, म्हणून 36 रफाल त्यावेळेस घेतले गेले. त्याच्यानंतर ह्या सरकारने थोडंसं फॉलोअप करायला पाहिजे होतं की रेट ऑफ आउटगोईंग विमानं ज्याला म्हणतात ते तर सातत्याने सुरूच होतं, जात रिटायरच होत होते. तर त्यांना रिप्लेस करण्यासाठी LCA Tejas च निर्मिती भारतात करण्यासाठी म्हणून बराच प्रयत्न केला गेला आणि त्याच्यावरती खर्च पण केला गेला. पण ज्या प्रमाणात, ज्या वेगाने LCA Tejas सामील व्हायला पाहिजे ते झाले नाहीत. त्यामुळे आता ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन असं झालंय की भारतीय वायुसेनेला जिथे 40 स्क्वॉड्रन, 40 ते 42 स्क्वॉड्रन, एका स्क्वॉड्रनमध्ये 18 विमानं असतात, तर 40 ते 42 स्क्वॉड्रन्सची जरूर आहे त्यांचं प्लॅनिंग प्रमाणे. चीनला आणि पाकिस्तानला दोघांनाही एकत्र जर सामोरं जायचं असेल, त्यांच्याशी युद्ध करायचं असेल, त्यांना थोपवून धरायचं असेल, तर 42 स्क्वॉड्रनची जरूर आहे फायटर जेटची. आज ती संख्या 30 स्क्वॉड्रनवरती आलेली आहे. इतकं शॉर्टेज आहे. आणि आता ते कसं त्याची भरपाई करायची, कसं ते भरून काढायचं जे आता शॉर्टेज आहे, त्याच्यावरती पुष्कळ चर्चा, पुष्कळ प्लॅनिंग सगळं सुरू आहे. आणि त्याच्यामुळेच एक अलार्मिंग ज्याला म्हणतो आपण, चिंताजनक विषय हा झालेला आहे वायुसेनेसाठी आणि देशासाठी दोन्हीसाठी. म्हणून हे आपण सध्या जी चर्चा ऐकतोय आणि आपण जी करतोय याच कारणासाठी.
सर, याच निमित्ताने मागच्या महिन्यामध्ये बँगलोरला ज्या वेळेला एरो शो झालेला होता त्यावेळेला पहिल्यांदा अशी एक परिस्थिती निर्माण झाली होती की रशिया आणि अमेरिका यांनी दोघांनीही, म्हणजे अर्थातच अमेरिकेचं F35 आणि रशियाचं SU57 ही दोन्ही विमानं एकाच वेळेला एकाच एअर शो मध्ये प्रदर्शित झालेली होती आणि जगातली ही पहिली घटना होती. तर या निमित्ताने भारतीय वायुसेनेचं जे महत्व आहे किंवा त्यांना जी गरज आहे त्याच्या पार्श्वभूमीवरती ही घटना किती महत्वाची आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, नक्कीच महत्वाची आहे. आज गेले जवळजवळ 20 एक वर्ष जे मोठे मोठे निर्माते आहेत या विमानांचे, फायटर जेटचे जगभर, आणि मुख्यतः ते सगळे पश्चिमी देशांमध्येच आहेत. म्हणजे फ्रान्स, अमेरिकेचे 2 जण, स्वीडन आणि इकडे रशिया, मुख्यतः वेस्टर्न कंट्रीज आणि एक रशियाचं, म्हणजे मिग होतं पूर्वी, मग Su-30 आपल्याकडे आलं आणि आता Su-57, अशा या सगळ्यांची स्पर्धा सुरू असते. गेले 20 वर्ष हे सगळे निर्माते, सगळ्या companies, Boeing, Lockheed Martin, Dassault Aviation, Saab, Eurofighter आणि रशिया, हे सगळेजण भारतामध्ये ते विकण्यासाठी किंवा स्वतःचं विमान भारतीय वायुसेनेत सामील करण्यासाठी अगदी जीवापाड प्रयत्न करतात गेले 20 वर्ष. त्यामुळे प्रत्येक एरो शो मध्ये ते येतात, हे करतात. यावेळेस फक्त एक वेगळं होतं की फिफ्थ जनरेशन एअरक्राफ्ट ज्याला म्हटलं जातं, जे स्टेल्थ असतं, म्हणजे रेडारवर पटकन पकडलं जात नाही, ज्याचा स्पीड खूप जास्ती असतो, त्याची मारक क्षमता जास्ती असते, असे 2 फिफ्थ जनरेशन एअरक्राफ्ट एक अमेरिकेने एक रशियाने आणलं आणि म्हणून त्याच्यात उत्सुकता खूप जास्ती होती. पण खरं सांगायचं गेलं तर भारतीय वायुसेनेला या दोन्हीमध्ये इंटरेस्ट नाहीये, कारण LCA Tejas तर येतच आहे, हळू का होईना ते भारतीय वायुसेनेमध्ये सामील होत आहे. आणि भारताचं स्वतःचं फिफ्थ जनरेशन एअरक्राफ्ट जे आहे, नवीन जनरेशन एअरक्राफ्ट, त्याचं प्लॅनिंग ऑलरेडी सुरू झालेलं आहे. त्याला ॲडव्हान्स मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्ट असं त्या प्रोजेक्टला नाव दिलं गेलेलं आहे. त्या विमानाचं नाव अजून फायनलाइज झालेलं नाहीये. तर त्याच्यामुळे भारताला तेवढा इंटरेस्ट नाहीये, पण उत्सुकता इतकी होती आणि बाकी जिओपॉलिटिकल त्याच्यामध्ये बरेचसे फॅक्टर्स असे आले, त्याच्यामुळे गेल्या 1-1.5 महिन्यात आपण खूप चर्चा ऐकतो F-35 वर आणि Su-57 वर.
तुम्ही आता जिओपॉलिटिक्सचा विषय काढला, त्या दृष्टीने परत प्रश्न अर्थातच रशिया आणि अमेरिका यांच्या संदर्भात आहे. आतापर्यंत एकमेकांचे शीतयुद्धामध्ये असणारे हे दोन शत्रू या निमित्ताने का होईना किंवा अर्थातच इस्रायल आणि हमासच्या युद्धाच्या निमित्ताने का होईना, पण परत एकदा कुठेतरी त्यांच्यामध्ये एकमत झालेलं आहे किंवा रशिया आणि युक्रेन युद्धाच्या संदर्भात जरी आपण बघितलं तरी सुद्धा रशिया आणि अमेरिका आता थोडंसं एका पक्षात आलेलं आहे असं चित्र बघायला मिळतंय. तर हे बदललेल्या भूराजकीय परिस्थितीचं विश्लेषण तुम्ही कशा पद्धतीने करता सर?
भू राजनीतिक विश्लेषण एक वेगळ्या ठिकाणी आहे आणि अमेरिका किंवा रशिया आपले विमानं कोणाला विकतायत, किती विकता येतात, ते हा एक वेगळा प्रकार आहे. म्हणजे दोन कंपनीज मधली स्पर्धा आहे असं म्हणता येईल. तर अमेरिकेचे नवीन राष्ट्रपती ज्यांना आता 2 महिने झालेत तिथे कार्यभार सांभाळून, डोनाल्ड ट्रम्पचं एवढं म्हणणं आहे की F-35 भारताने घ्यावे आणि त्यांनी पंतप्रधान मोदींबरोबरच्या जॉईंट प्रेस कॉन्फरन्समध्ये त्याचं घोषणा पण केली की आम्ही एक्सेप्शन करा. F-35 actually अमेरिकेने आतापर्यंत स्वतःच्या फक्त मित्र पक्षांना किंवा मित्र देशांनाच दिलेला आहे आणि भारत त्यांच्या अलायन्समध्ये नसल्यामुळे आजपर्यंत ती ऑफर कधी आलेली नव्हती. ही पहिल्यांदा अशी त्यांच्या राष्ट्रपतींनी ऑफर केलेली आहे की तुम्ही हे घेऊ शकता किंवा घ्या, आमच्या लोकांनी म्हटलं तुम्हाला आम्ही देऊ शकतो. त्याच्यावरनं खूप गडबड झाली लोकांचं, म्हणजे काही लोकांचं धाबं आणलं, काही लोकांना उत्सुकता वाटली, काही लोकांना वाटलं की अमेरिका प्रेशर घालतंय, हे सगळे प्रकार त्याच्यामध्ये झाले. आणि इकडे रशिया म्हणतंय आम्ही भारतात येऊन त्याची निर्मिती करू, तुम्हाला जसं पाहिजे तसं त्याप्रमाणे टेक्नॉलॉजी त्याची अपग्रेड करून देऊ किंवा बदलून देऊ, असं सगळं झालंय. कारण याच्यात पैसा भरपूर आहे. आज जर घ्यायचं म्हटलं, समजा एक स्क्वॉड्रन जरी घ्यायचं म्हटलं F-35चा किंवा Su-35चा, Su-57चा, तर भरपूर पैसा लागेल आणि सगळेजण त्या पैशाकडे डोळा लावून आहेत. भारतामध्ये आज डिफेन्स बजेट जे वाढत जात आहे कलेकलेनी, त्यामुळे त्याच्यामध्ये सगळ्यांना उत्सुकता आहे. पण जरी डोनाल्ड ट्रम्पनी हे ऑफर दिलेली असली तरी F-35 भारतीय वायुसेनेमध्ये कधी येईल का नाही, किंवा रशियाने जरी म्हटलेलं असलं Su-57 तुम्ही घ्या, येईल की नाही त्याची मला शंका आहे. ती कारण, एक कारण तुम्ही सांगितलं की भारतात स्वतःचा प्रोजेक्ट आहे, भारताला आत्मनिर्भर बनायचं आहे, भारताला दुसऱ्यांवरती अवलंबून नाही राहायचंय. कारण अमेरिकेकडनं जर घेतलं तर अमेरिका ते त्याचे जे रेडार किंवा त्याचे जे इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते स्विच ऑफ करू शकतात, त्याच्यावरती आळ घालू शकतात. भारत कुठे त्याचा उपयोग करू शकतो याच्यावरती ते अटी घालू शकतात. आणि तसंच रशियाचं इतकं ऍडव्हान्स आहे की नाही अजून कोणाला माहिती नाहीये. म्हणून हे दोन्ही विमानं मला नाही वाटत की ती भारतीय वायुसेनेमध्ये पटकन येतील. येत्या 10 वर्षात ते येणार नाही, तोपर्यंत त्यांचं टेक्नॉलॉजी जुनी झालेली असेल असं मला वाटतं.
सर, आता ही चर्चा आहे त्यानिमित्ताने नेमकी काय वैशिष्ट्ये आहेत या दोन्ही फायटर जेटची असं तुम्हाला वाटतंय?
दोन्ही फायटर जेट फिफ्थ जनरेशन आहेत खरोखर. स्टेल्थ ज्याला म्हणतात, म्हणजे त्या विमानांची जी विमानांचं जे बॉडी असते त्याच्यावरती RCS radio, म्हणजे ते जे रेडारमध्ये पकडण्यासाठी रेडार सिग्नेचर जे असतं, रेडार क्रॉस सेक्शन त्याला म्हणतात, ते रेडारवरती विमान जेव्हा आतमध्ये येतं कुठल्याही हद्दीमध्ये, ते पटकन रेडारवरती कधी दिसू शकतं, किती लांबून दिसू शकतं, त्याच्यावरती त्या विमानावर घातक हमला किंवा मारक हमला करता येतो शत्रूकडनं, म्हणजे आपल्याकडनं समजा. आणि हे जर दुसरीकडे गेलं तर ते पटकन कोणाच्या लक्षात डिटेक्ट करता येणार नाही, असं एक क्षमता त्याची असते. स्टेल्थ असतं मेनली. स्टेल्थ म्हणजे तुम्हाला रेडारवरती पटकन पकडू जाऊ शकत नाही, अगदी शेवटच्या क्षणी रेडारवरती ते येऊ शकतं, म्हणून त्याला स्टेल्थ फायटर जेट म्हणतात. दुसरं त्यांचं जे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचं जे स्वीट आहे त्याच्यामध्ये सगळं जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचे, ते दुसऱ्या विमानांना त्यांचं रेडिओ फ्रिक्वेन्सी जॅम करू शकतात, त्यांचे रेडारला जॅम करू शकतात किंवा निरुपयोगी करू शकतात. त्यांच्या जे मिसाईल्स ज्यांनी अटॅक करतील शत्रूच्या दुसऱ्या विमानांना, त्यांना दुसरीकडे डायव्हर्ट करून त्यांच्यावरती प्रत्युत्तर देऊन हल्ला करण्याचा एक प्रकार त्या या विमानांमध्ये असतो आहे. आणि मुख्यतः ते इतके फास्ट आहेत, इतके स्पीडनी चालतात किंवा उडतात की दुसऱ्या विमानांना त्यांना पटकन त्यांचा पाठलाग करता येत नाही किंवा त्यांच्या समोर त्यांची स्पीड कमी असल्यामुळे त्यांची क्षमता कमी असते दुसऱ्या विमानांची. ते असे 4-5 प्रकार आहेत थोडक्यात सांगायचं किंवा सिम्पली सांगायचं म्हटलं तर. पण त्याच्यामध्ये भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत की दोन जर विमानं एकत्र गेली तर ते किती म्हणजे अम्युनेशन ज्याला दारुगोळा असतो तो किती आपण म्हणजे त्याच्यामध्ये जाऊ शकतो, किती मिसाईल जाऊ शकतात, याच्यावरती तुमची मारक क्षमता असते, किती लांबचा पल्ला तुम्ही गाठू शकता एकाच वेळेस त्याच्यात इंधन भरल्यानंतर. या सगळ्याच्या ऍडव्हान्टेजमुळे त्यांना फिफ्थ जनरेशन एअरक्राफ्ट म्हटलं जातं, असं असतं. तर ही वैशिष्ट्य नक्कीच दोन्हीकडे आहेत थोड्या बहुत कमी जास्त प्रमाणावरती. पण मी जसं म्हटलं त्याची ऑपरेशनल कॉस्ट F-35ची खूप आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्यातलं काही जर मेंटेन करायचं असेल, रिपेअर करायचं असेल, त्यांचे जे काही जे हत्यारं आहेत किंवा रेडिओ आहेत किंवा रेडार्स आहेत त्यांचे इनबिल्ट, हे कधीच ते लोक ज्या देशाला हे विकलं गेलं तिथे त्याची दुरुस्ती करू देत नाहीत, ते परत तुम्हाला अमेरिकेला पाठवायला लागतं. आणि जसं मी म्हटलं की समजा अमेरिकेने ठरवलं की नाही, भारताने चीनवरती हल्ला करू नये आणि त्याच्यात F-35 वापरता येता कामा नये, तर त्याच्यामध्ये जे रेडिओ लिंकेज आहेत किंवा GPS वरती अवलंबून असे जे त्यांचे रेडार्स आहेत त्या विमानामध्ये, त्याच्यावरती ते लोक कंट्रोल करू शकतात अमेरिकन लोक, तुम्हाला दिलं तरी भारताला. त्यामुळे मग त्याचा उपयोगच होणार नाही भारतीय वायुसेना, स्वतः निर्णय घेण्याची क्षमता भारताकडे राहणार नाही. हा प्रॉब्लेम रशियाबरोबर नाही आहे, पण रशिया अजूनपर्यंत टेस्ट केलेलं नाही आहे हे विमान कोणीच. आणि F-35चा खर्च चालवण्यासाठी एक फ्लाईट जर घेतली तर त्या फ्लाईटचा खर्च जवळजवळ आत्ताच्या विमानांच्या खर्चापेक्षा, ज्यात इंधन आहे, बाकीचा खर्च असतो रेडारचा, इलेक्ट्रॉनिक्सचा, हा सगळा, हा खर्च जवळजवळ 5 पट असतो F-35च्या एका सॉर्टीमध्ये. समजा 4 तास ते F-35 चाललं किंवा 2 तास चाललं तर त्याचा खर्च आत्ताच्या नॉर्मल विमानाच्या पेक्षा 5 पटीने जास्त, 4.5 ते 5 पटीने जास्त पडतो, असा एक अंदाज केला गेलेला आहे, अशी एक स्टडी केली गेलेली आहे. याच्यामुळे ते ही विमानं भारतीय वायुसेनेला नको आहेत. म्हणजे बॉटम लाईन ही आहे.
सर, फक्त एवढीच कारणं किंवा भारताचा निर्णय नेमका काय असेल? कारण आत्मनिर्भरतेच्या दृष्टीने भारताचे प्रयत्न सुरू आहेत. एमकाचा आपण विचार करतो आहे. लाईट म्हणजे आपण अनेक प्रकारच्या विमानांचं डिझाईन सुद्धा तयार केलेलं आहे. अर्थातच आपल्याकडे त्याची निर्मिती करण्याच्या दृष्टीने सगळी तयारी आहे. फक्त जसं तुम्ही म्हणता की इंजिन आपल्याला बाहेरनं घ्यायला लागतंय आणि म्हणून त्याच्यासाठी वेळ लागतोय. LCA Tejas पण त्याच्याचमुळे आपल्याला थोडंसं उशीर झालेला बघायला मिळतोय. तर या सगळ्याचा गोषवारा जर लक्षात घेतला तर भारताचं याच्या पुढचं पाऊल काय असेल असं तुम्हाला वाटतं?
पुढचं पाऊल एक आहे की LCA तेजसची निर्मिती थोडीशी त्याचा वेग वाढवला जावा इंजिन आल्यानंतर, सुरुवात झाल्यानंतर, आणि त्याच्या बरोबरीने कमीत कमी 60 इंजिन जे फोर्थ जनरेशन, म्हणजे इंजिन नाही विमानं, फोर्थ जनरेशन विमानं रफाल सारखी, जी रफाल आता ऑलरेडी आपल्याकडे 36 घेतले 2016 मध्ये, आणि त्यांच्या ज्या ग्राउंडवरती जे इन्फ्रास्ट्रक्चर असतं, त्यांचं पार्किंग करणं, त्यांचं रिपेअर करण्यासाठी, त्यांचे मिसाईल्स ठेवण्यासाठी, त्यांचे रेडार्स ठेवण्यासाठी जी जागा असते, ते इन्फ्रास्ट्रक्चर ऑलरेडी 2 ठिकाणी डेव्हलप केलं गेलेलं आहे, अंबाला आणि हाशिमारा. हाशिमारा पश्चिम बंगालमध्ये आहे आणि अंबाला पंजाबमध्ये आहे. तर वेस्टर्न आणि ईस्टर्न फ्रंटला ते दोन्हीकडे रफाल तिथे राहू शकतात, बेस होऊ शकते. त्याच्यामध्ये अजून ॲडिशनल 40 रफाल जरी आले तरी इन्फ्रास्ट्रक्चरवरती किंवा ॲडिशनल इन्फ्रास्ट्रक्चर बनवायला लागणार नाही, अशी एक कल्पना असल्यामुळे, असं खरं असल्यामुळे तो खर्च जवळजवळ 20 ते 25 हजार करोड रुपये तो वाचेल. कारण जेव्हा 36 विमानं घेतली गेली रफालची, तर त्याचं कॉन्ट्रॅक्ट होतं 59,000 करोड रुपये 2016 मध्ये. तर 59,000 करोड मधले जवळजवळ 20,000 करोड इन्फ्रास्ट्रक्चरसाठी लागले होते. त्यांचं रनवे, त्यांचे हँगर्स, त्यांचं पार्किंग, त्यांचं MRO म्हणजे मेंटेनन्स, रिपेअर आणि ओव्हरहॉल ही फॅसिलिटी याच्यासाठी लागले होते. तर त्याच 20,000 करोडच्या खर्चामध्येच अजून 40 विमानं रफालची घेता येतील आणि तो खर्च वाचेल भारताला, असा एक प्लॅन आता झालेला आहे. तर बहुतेक या रस्त्यावरतीच, या मार्गावरतीच भारतीय वायुसेना आणि भारतीय सरकार चालेल अशी एक इथे सध्या गोष्ट सुरू आहे दिल्लीमध्ये. बघूया आता काय होतं. पण जरी रफाल नाही घेतलं तर दुसरं कुठलं घ्यायचं, पटकन कुठलं येईल, कारण 40 विमानांची निर्मिती करणं त्याला सुद्धा 4 वर्ष लागतील. एका वर्षात साधारण 10 ते 12 विमानांची निर्मिती होते कुठेही गेलात तरी. त्यामुळे आत्ता निर्णय घेतला तर अजून 4 वर्षांनी ती 40 विमानं भारतीय वायुसेनेमध्ये सामील होतील असा एक अंदाज आहे. त्यामुळे आता सध्या हे या सगळ्यावरती चर्चा सुरू आहे, त्याच्यावर निर्णय लवकरच होण्याची शक्यता आहे.
सर, अगदी जाता जाता शेवटचा प्रश्न, गेल्या आठवड्यामध्ये स्वतः ट्रम्प यांनी अमेरिकेसाठी आम्ही याच्यानंतरच्या काळामध्ये बोईंग कंपनीकडनं विमानं घेणार आहोत किंवा बोईंग कंपनीला कंत्राट देणार आहोत अशी घोषणा केलेली आहे. थोडंसं याच्यामध्ये सुद्धा म्हणजे इतर देशांना F-35 ची विक्री करणं पण स्वतःच्या देशासाठी मात्र ते न वापरणं, थोडासा विरोधाभास आहे, याबद्दल काय मत आहे तुमचं?
नक्की आहे, कारण F-35 आता त्यांच्या दृष्टीने ते 5th generation aircraft झालेलं आहे, जुनं झालं. आता जे 6th generation aircraft निर्मिती ते करण्याचा किंवा डिझाईन करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, तर बोईंग कंपनीनी लॉकहीड मार्टिनच्या कंपॅरिझनमध्ये किंवा त्यांच्या स्पर्धेमध्ये राहून गेले 5 वर्षात हे डेमॉन्स्ट्रेशन केलेलं आहे की आमच्याकडे 6th generation aircraft, most modern aircraft आम्ही त्याची निर्मिती करू शकतो. ते उडायला लागलेलं आहे, प्रोटोटाईप उडायला लागलेलं आहे, म्हणून ते बोईंग कंपनीला त्यांनी ते दिलेलं आहे. तर अमेरिका नेहमी असंच करतं की स्वतःचं जुनं झालेलं विमान किंवा जुने झालेले रणगाडे, जुने झालेले मिसाईल्स हे सगळे दुसऱ्या देशांना देण्याचा प्रयत्न करतं. कारण शेवटी अमेरिकेमध्ये मिलिटरी इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्सवरतीच त्यांची इकॉनॉमी पुष्कळशी चालते आणि निर्भर करते. म्हणून ते आता F-16 होतं, खूप वर्ष F-16नी काम दिलं सगळ्या देशांना, अमेरिकेला सुद्धा. F-16चं थोडंसं अपग्रेड करून त्यांनी F-21 बनवलं आणि ते आता भारताला विकण्याचा प्रयत्न केले 15 वर्ष करतायत, पण तो काही सफल झालेला नाहीये. फक्त भारतच नाही, बाकी ठिकाणी पण करण्याचा प्रयत्न आहे त्यांचा. पण असा अमेरिकेचं हे धोरण सदोदित राहिलेलं आहे, कुठलंही सरकार आलं तरी. त्यामुळे याच्यात काही नवीन आहे असं मला वाटत
सर, अगदी कार्यक्रमाचा गोषवारा काढायचा झाला तर अमेरिका असो किंवा रशिया असो, भारताला अर्थातच हा निर्णय घेण्याची आत्ता तरी तातडीची गरज नाही, जसं तुम्ही म्हणालात तसं. फायटर जेट्सची आवश्यकता आहे, पण रफालच्या दृष्टीने रफालची खरेदी जर आपण केली तर कदाचित थोडीफार आत्ताची जी तफावत आहे ही तफावत भरून निघण्यासाठी सुद्धा मदत होण्याची गरज आहे. अर्थातच भारतही आत्मनिर्भरतेच्या दृष्टीने प्रयत्न करतोच आहे, त्याही प्रयत्नांना यश लवकरच येईल अशी भारताला नक्कीच आशा आहे. आणि तशा पद्धतीची फायटर जेट्स भारताच्या ताफ्यामध्ये येतील, जी भारताच्या वातावरणामध्ये जे एक वेगवेगळ्या प्रकारचं वातावरण भारतामध्ये आहे त्या वातावरणाला तगून राहील अशा पद्धतीची ती अर्थातच निर्मिती असेल. पण त्या दृष्टीने जी काही माहिती आवश्यक होती ही माहिती आजच्या कार्यक्रमातून तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहे. एका प्रेक्षकांनीच या विषयाची मागणी केली होती आणि ती मागणी अर्थातच आपण पूर्ण केलेली आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडून खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.